सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास. जी शतप्रतिशत भाजपाची घोडदौड चालू आहे त्याचा नतीजा हा बिहार निवडणूक आहे.
आज बिहारच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि देशभराचं राजकारण ढवळून निघालं. यामध्ये एनडीएला दमदार बहुमत मिळाला असून महागठबंधन पूर्णपणे कोसळलेलं पाहायला मिळालं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर भाजपचे आमदार संजय केणेकर आपल्या सोबत आहेत. केणेकर साहेब, काय रहस्य आहे, एकाहून एक तुम्ही निवडणुका जिंकताय, या सगळ्या मागे काय आहे? कारण की विरोधक म्हणताय की पूर्णपणे यात काहीतरी घोळ आहे.
या देशातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जो नारा होता, सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास, खऱ्या अर्थाने देशातल्या सर्व राज्यामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात जी शतप्रतिशत भाजपाची घोडदौड चालू आहे त्याचा नतीजा हा बिहार निवडणूक आहे.
पण एकीकडे पाहिलं तर विरोधकांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्यात, त्याबरोबर आपलं जे लोकशाहीचा महत्वाचा भाग म्हणून जे निवडणूक आयोग आहे त्याला सुद्धा शुभेच्छा दिल्या. कुठेतरी निवडणूक आयोग याच्यामध्ये हस्तक्षेप करतोय असा त्यांचा आरोप आहे, याकडे काय बघता तुम्ही?
खरं तर त्यांना, राहुल गांधींना आणि काँग्रेसला यात बोलायचा काही अधिकार नाहीये. निवडणूक आयोग ही संस्था घटनात्मक आहे आणि या घटनात्मक संस्थेला जर असा पद्धतीने त्यांनी ज्यावेळेस यांच्या 7 राज्यामध्ये यांचं सरकार आहे तेव्हा यांच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देऊनच अशी भाषा करावी, कारण त्यावेळेस अमेरिकेच्या निवडणूक आयोगाने यांची निवडणूक नव्हती घेतली, हिंदुस्थानच्या निवडणूक आयोगाने यांची निवडणूक घेतली होती आणि त्यामुळे यांच्या फेक नेरेटिव्ह मतचोरीचा हे उघड पडला. खऱ्या अर्थाने हे बिहार निवडणूक हे महाराष्ट्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्याची जी निवडणूक आहे पूर्ण राज्यामध्ये त्याचं हे ट्रेलर आहे, ही एक झाकी आहे. अभी स्थानिक स्वराज्याची निवडणूक ही अजून बाकी आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच पिक्चर फार चांगला राहील हे तुम्हाला लक्षात येईल.
बरं, मुख्यमंत्र्यांनी जिथे जिथे ते सभा घेतल्या, ज्याचा प्रचार केलाय तो पूर्णपणे निवडून आला असं दिसलंय. म्हणजे महाराष्ट्राचा पॅटर्न तिथे पण चाललाय.
कारण या देशामध्ये सर्व राज्यात जर कोणताही यशस्वी मुख्यमंत्री असतील तर माननीय देवेंद्रजी फडणवीस हे यशस्वी मुख्यमंत्री आहे, म्हणून ते ज्या राज्यात पाय ठेवतात तिथलं राज्य खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी यशस्वी करते.
तुमचे जे विरोधक आहे अंबादास दानवे म्हणताय की काँग्रेसनं पुन्हा एकदा चूक केली, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी चूक केली होती, कुठेतरी आघाडीमध्ये तालमेल नाही असं वाटतंय, चित्र दिसतंय. काय मत आहे तुमचं या सगळ्यावर?
अंबादास दानवे मोठे नेते आहेत, पण त्यांनी एक लक्षात घ्यावं, काँग्रेसवर बोलावं, परत त्यांनी किती चुका केल्या आणि शिवसेना किती संपली हेही लक्ष द्यावं. काँग्रेसने चूक केली पण त्यांच्याही पक्षाने राज्यात चूक केलेली आहे हे त्यांनी विसरता कामा नये. आणि त्यामुळे परत एकदा त्यांच्या तोंडाने त्यांनी सिद्ध करून सांगितलं, ही मतचोरी नाहीये, ही काँग्रेसची चूक आहे. असं तेच गठबंधनातला एका पक्षाचा नेता जर असं बोलत असेल तर यांच्यात कितपत समन्वय हे आपल्याला कळून येईल.
बरं, बिहारच्या निवडणुकीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात काही उत्साह आलाय का? कारण की आता महानगरपालिकेच्या निवडणूक येत आहेत, कुठेतरी तुम्हाला अजून ऊर्जा मिळाली असं वाटतं?
खरं तर देशामध्ये ज्या पद्धतीने 100% भाजपा सर्व राज्यामध्ये घोडदौड करत असताना विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. निश्चितच एक जनमत माननीय या देशाचे पंतप्रधान मोदीजी, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या पाठीमागं भरभक्कमपणे उभं आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या कमळावरचा हा विश्वास ही बिहार निवडणूक आहे.
बरं, माझा शेवटचा प्रश्न असेल, बिहारची निवडणूक झाली, त्यानंतर विरोधकांनी पुन्हा एकदा ईव्हीएमवर बोलले, अनेक आरोप केले, तरीही भाजप त्याचं काम करतंय किंवा विजय होतोय असं तुमचे नेते म्हणताय. म्हणजे या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता? कारण की येणाऱ्या निवडणुकामध्ये महाराष्ट्राचा हाच पॅटर्न राहील का?
खरं तर यांनी काही बोललं तरी भारतीय जनता पार्टीने विकासाची भूमिका सोडलेली नाहीये. दीन दलित उपेक्षित यांच्याप्रमाणे लाभ पोहोचवणे, त्यांना न्याय देणे या भूमिकेतून काम करते. आणि त्यामुळे एक म्हण होती आपल्या ह्याच्यात, हत्ती चलताय कुत्ता भोगताय, त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीची वाटचाल मजबूतपणे चालू आहे आणि कोणाच्या किंकरणाने, रडण्याने, ओरडण्याने काहीच फरक पडत नाही. त्यामुळे 100% भाजपा सर्व राज्यामध्ये तुम्हाला दिसून येईल.
विकासाच्या मुद्द्यावर भाजप असाच पुढे चालत राहील, त्यामुळे विरोधकांनी काही आरोप केले तरी त्याचा काही फायदा होणार नाही असं संजय केणेकर यांचं म्हणणं आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.